नागभीड तालुक्यातील तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील आलेवाही बीट अंतर्गत येणाऱ्या जीवनापूर या गावचा व्यक्ती गुरुवारी दुपारच्या सुमारास वाघाच्या हल्ल्यात जखमी झाल्याची घटना समोर आली. प्रवीण चिमलवार असे जखमीचे नाव आहे. गावापासून काही अंतरावर असलेल्या जंगल परिसरात सदर व्यक्ती गेला असता एका शेताच्या नाल्याजवळ बसून असताना परिसरातील भटकणाऱ्या एका वाघाने त्याच्यावर हल्ला केला, त्यात तो जखमी झाला. मात्र काही वेळानंतर सदर घटना नागरिकांच्या लक्षात आल्याने वनविभागाला याबाबत माहिती देण्यात आली. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तळोधी वनविभागाने मोका पंचनामा केला व जखमीला सिंदेवाही येथे शासकीय रुग्णालयात दाखल केले. संबंधित जखमी व्यक्ती हा किरकोळ जखमी असून त्याच्या उजव्या हातावर दाताच्या जखमा झालेल्या आहेत. घटनास्थळी कॅमेरे लावून परिसरात गस्त वाढविण्यात आली व परिसरातील शेतकऱ्यांना शेतावर काम करताना सावधानता बाळगण्याच्या सूचना वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे.